नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पवार द स्वराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपल्यासमोर एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहोत. तर हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. स्पर्धा परीक्षा कुठलीही असो, राज्यसेवा असो, त्यामध्ये राज्यसेवा आणि पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा असो, कंबाईन असो किंवा कुठलीही परीक्षा असो, या टॉपिकवरती वारंवार प्रश्न विचारले गेलेले, त्यामुळे हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. बघा, सुरुवातीला एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य निर्माण झालं. त्यावेळेस फक्त महाराष्ट्रामध्ये सव्वीस जिल्हे होते आणि सव्वीस जिल्ह्याच्या नंतर हळूहळू कालांतराने दहा जिल्हे नवीन निर्माण झाले. तर हे नेमके दहा जिल्हे कोणते आपल्याला हे बघायचं या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण हा टॉपिक शॉर्टकट ट्रिकच्या माध्यमातून समजून घेऊ, नंतर आपण त्याला डिवायडेशन करू. तर या ठिकाणी शॉर्टकट ट्रिक्स आहे, ट्रिक्स जुने जिल्हे, नवीन जिल्हे आणि विभाजनाचे दिवस किंवा वर्ष. बघा या ठिकाणी आपण ट्रिक्स बघून घ्या. पहिलं, रत्नागिरीत छत्रपती संभाजीने धाराशिव चंद्राचा मुंबईच्या धुळेने अकोल्यात पराभव करून भंडारा ठोकला. बघा ट्रिक्स बघा, रत्नागिरीत छत्रपती संभाजीने धाराशिव चंद्राचा मुंबईच्या धुळेने अकोल्यात पराभव करून भंडारा ठोकला. आता बघा या ठिकाणी जुने जिल्हे, रत्नागिरी म्हणजे काय, रत्नागिरी जिल्हा, छत्रपती संभाजीनगर म्हणजे संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद जिल्हा, धाराशिव म्हणजेच काय उस्मानाबाद जिल्हा धाराशिव, चंद्र म्हणजे चंद्रपूर जिल्हा, मुंबईचे म्हणजे बृहमुंबई किंवा मुंबई, धुळे म्हणजे धुळे जिल्हा, अकोला म्हणजे अकोला जिल्हा, पराभव म्हणजे काय परभणी जिल्हा, भंडारा म्हणजे काय भंडारा जिल्हा आणि ठोकला म्हणजे काय ठाणे जिल्हा. तर बघू या ठिकाणी जुना जिल्हा, नवीन जिल्हा आणि वर्ष. बघा रत्नागिरीतून कोण बाहेर पडले या ठिकाणी, सिंधुदुर्ग जिल्हा बाहेर पडला. कधी बाहेर पडला, एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये बाहेर पडला. समोर बघा संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद कोण बाहेर पडला, जालना जिल्हा बाहेर पडला. कधी पडला, एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये बाहेर पडला. समोर बघूया धाराशिवमधून कोण बाहेर पडलं, लातूर बाहेर पडला. धाराशिव म्हणजे कोण रे, उस्मानाबाद जिल्हा. लातूर बाहेर पडला. कधी पडला, सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये बाहेर पडला. समोर या गडचिरोली चंद्रपूर मधून कोण बाहेर पडलं, गडचिरोली जिल्हा बाहेर पडला. कधी बाहेर पडला, सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये. समोर या मुंबई म्हणजे काय रे, बृहमुंबई. त्यातून कोण बाहेर पडलं, मुंबई उपनगर हे बाहेर पडलं. कधी बाहेर पडलं, एक ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद मध्ये हा जिल्हा बाहेर पडला. समोर या धुळे, धुळेतून कोण बाहेर पडलं, नंदुरबार हा जिल्हा बाहेर पडला. नंदुरबार हा जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर नंदुरबार कधी बाहेर पडला, हा एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी हा जिल्हा बाहेर झाला.
समोर या जो अकोला जिल्हा आहे यातून कोण बाहेर पडलं? वाशिम जिल्हा बाहेर पडला. कधी बाहेर पडला हा जिल्हा? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये हा जिल्हा बाहेर पडला. समोर या परभणीतून कोण बाहेर पडलं? हिंगोली जिल्हा बाहेर पडला. कधी पडला? एक मे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये बाहेर पडला. समोर या भंडारा यातून कोण बाहेर पडलं? गोंदिया बाहेर पडला. कधी पडला? एक मे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये बाहेर पडला. आणि सगळ्यात शेवटी ठाणे, ठाण्यातून कोण बाहेर पडलं हो? या ठिकाणी पालघर हा जिल्हा बाहेर पडला. आणि कधी पडला? एक ऑगस्ट दोन हजार चौदा दोन हजार चौदा रोजी हा जिल्हा बाहेर पडला. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जिल्हे जुने जिल्ह्यातून नवीन जिल्हे निर्माण झाले. आता बघा या ठिकाणी या ठिकाणी दिनांक, महिना, वर्ष, साल सेम आहे, दोन जिल्हे सेम या ठिकाणी सेम दिलेले आहे. तसंच या ठिकाणी एक जुलै एक जुलैला सेम या ठिकाणी दोन जिल्हे, नंदुरबार वाशिम जिल्हा आणि या ठिकाणी हिंगोली गोंदिया जिल्हा सेम आहे. म्हणजे या ठिकाणी महिना, दिवस, वर्ष सेम आहे, फक्त या ठिकाणी सोळा सोळा ऑगस्टला आहे आणि या ठिकाणी सव्वीस ऑगस्टला आहे. आणि मुंबईमधून मुंबई उपनगर एक ऑक्टोबरला निर्माण झालेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा टॉपिक खूप महत्वाचा आहे. या टॉपिक तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, आवडला असेल तर तुमच्या मित्रांना पाठवा, जेणेकरून या त्यांना पण याचा फायदा होईल. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही शॉर्टकट ट्रिक जर वापर केला असेल, शॉर्टकट ट्रिक जर तुम्ही ध्यानात ठेवले तर तुमचे शंभर टक्के याचे आउट ऑफ तुम्हाला मार्क भेटण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे, कारण हा टॉपिक तुम्हाला दोन मार्क देऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.